नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सोलापूर जिल्ह्यामधील माढा विधानसभा मतदारसंघाबद्दल थोडक्यात राजकीय आढावा. मित्रांनो, मी ज्योतिबा, आपण पाहत आहात appa 24 Maharashtra. मित्रांनो, माढा म्हटला की बबनदादा shinde असं जणू गणितच गेल्या 30 वर्षामध्ये त्या मतदारसंघामध्ये पाहायला मिळत आहे. मित्रांनो, विधानसभेची निवडणूक झाली की निकालाच्या दिवशी प्रत्येक नेत्याचे कार्यकर्ते उत्सुकता असते. मित्रांनो, आमचाच नेता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जिंकणार आणि काय काय कार्यकर्त्यांनी पैस सोला लावलेले तुम्ही पाहायला मिळत आहे मित्रांनो. परंतु सोलापूर जिल्ह्यामधील माढा आणि सांगोला विधानसभा मतदारसंघ हे अपवाद आहेत मित्रांनो, कारण गेल्या 30-35 वर्षामध्ये सांगोल्यामधून गणपतराव देशमुख हे गणित होतं आणि माढ्यामधून बबनदादा shinde हे गणित जणू ठरलेलं असतं मित्रांनो. परंतु 2019 साली सांगोला मतदारसंघामधून शिवसेनेचे उमेदवार असणारे शहाजीबापू पाटील त्या ठिकाणी निवडून आले आणि 55 वर्षाचा बालेकिल्ला त्या ठिकाणी ढासळला गेला. गणपतराव देशमुख यांच्या नंतर त्यांचे नातू अनिकेत देशमुख त्या ठिकाणी पराभूत झाले. त्याचीच पुनरावृत्ती माढा विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा होऊ शकते मित्रांनो, कारण लोकसभाच्या निवडणुकीचा निकाल जर पाहायला गेला तर माढा लोकसभा मतदारसंघामध्ये येणारा माढा हा विधानसभा मतदारसंघ माळशिरस नंतर सर्वात जास्त लीड जर मोहिते पाटील यांना दिला असेल तर त्या माढा विधानसभा मतदारसंघातून मित्रांनो जवळपास 55,000चं लीड मोहिते पाटील यांना मिळालं. त्यामुळेच मोहिते पाटील यांच्या विजयाच्या वाट्यामध्ये सुद्धा माढा विधानसभा मतदारसंघाचं महत्व आहे मित्रांनो. मित्रांनो, अजितदादा गटाला महायुतीमध्ये घेण्याचं कारण पण तेच होतं. महायुतीला काय पण करून माढ्याची आणि सोलापूरची जागा जिंकायची होती. माढ्यामध्ये आणि करमाळ्यामध्ये अजितदादा गटाचे आमदार आहेत, परंतु त्याचं उलट गणित झालं आणि माढ्यामधून 55,000चं लीड मोहिते पाटील यांना दिले गेलं. दुसऱ्या बाजूला करमाळ्यामधून सुद्धा जवळपास 45,000चं लीड धैर्यशील मोहिते पाटील यांच्या पारड्यात पडलं गेलं आणि धैर्यशील मोहिते पाटलांचा विजयाचा गुलाल ज्या माळशिरस मतदारसंघाने लीड दिलं, त्यानंतर 2 विधानसभा मतदारसंघ असतील ते म्हणजे माढा आणि करमाळा मित्रांनो. परंतु येणाऱ्या काळामध्ये आतापासूनच सावध पावले बबनदादा shinde यांनी टाकताना दिसत आहे, कारण त्यांना सुद्धा भीती आहे की गेल्या 1995 पासून आतापर्यंत 2024 पर्यंत सलग 5 विधानसभा विधानसभा जिंकणारे बबनदादा shinde सध्या हतबल आहेत मित्रांनो. त्यांना पण असे वाटते की शरदचंद्रजी पवार साहेबांच्या गटामध्ये जावं आणि तुतारी हातात घेऊन आपण 2024 ची विधानसभा निवडणूक लढवावी. परंतु त्यांना कितपत शरदचंद्रजी पवार साहेबांचा गट आपल्या पक्षात घेईल ते पण येणाऱ्या काळामध्ये कळेलच मित्रांनो. परंतु जर बबनदादा shinde तुतारी हातात घेऊन आघाडीमध्ये गेले तर ते आघाडीचे उमेदवार नक्कीच असू शकतात. बबनदादा shinde असतील किंवा त्यांचे पुत्र असतील, परंतु महायुतीमध्ये असा बलाढ्य नेता माढा विधानसभा मतदारसंघामधून नाही मित्रांनो. परंतु माढा विधानसभा मतदारसंघाचं जर वातावरण पाहिलं गेलं तर ते महाविकास आघाडीला पोषक आहे मित्रांनो. त्यामुळेच पंढरपूरचे नेते असणारे अभिजित पाटील सुद्धा तुतारी हातात घेण्याच्या लाईनमध्ये आहेत मित्रांनो. आणि शरदचंद्र पवार साहेबांचे तुतारी हातात घेऊन ते माढा विधानसभा निवडणूक लढवू इच्छितात मित्रांनो. परंतु महायुतीकडे असा बलाढ्य नेता नसल्यामुळे भारतीय जनता पक्षाने सुद्धा त्या ठिकाणी तयारी चालवली आहे आणि गोपीचंद पडळकर यांचा उजवा हात म्हणून ओळखले जाणारे पंढरपूरचे नेते माऊली हळणवरकर हे सुद्धा माढा विधानसभा मतदारसंघासाठी इच्छुक आहेत मित्रांनो. परंतु जर अजितदादा गटामध्ये बबनदादा shinde राहिले तर ते बबनदादा shinde महायुतीचे उमेदवार असू शकतात. तर असं झालं तर अभिजित पाटील हे महाविकास आघाडीमध्ये जाऊन ते तुतारी हातात घेऊन महाविकास आघाडीचे उमेदवार असू शकतात मित्रांनो. त्यामुळे येणाऱ्या विधानसभा मतदारसंघामध्ये अभिजित पाटील वर्सेस बबनदादा shinde किंवा त्यांचे पुत्र आणि माढा विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेची सुद्धा ताकद त्या ठिकाणी आहे मित्रांनो. प्राचार्य शिवाजीराव सावंत हे नाव सुद्धा माढा विधानसभा मतदारसंघामध्ये आजपर्यंत सर्व मतदारांनी ऐकलं असेल. त्यामुळे जर हे उमेदवार महाविकास आघाडीचे आणि महायुतीचे जर ठरले गेले तर अपक्ष उमेदवार म्हणून प्राध्यापक शिवाजीराव सावंत त्या ठिकाणी माढा विधानसभा मतदारसंघामध्ये नक्कीच असतील मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, माढा विधानसभा मतदारसंघामधून कोणता उमेदवार विजयी होऊ शकतो का परत बबनदादा shinde हे माढ्यामध्ये निवडून येऊ शकतात? त्याबद्दल आपलं मत कमेंटच्या माध्यमातून व्यक्त व्हा. जर आपलं चॅनल आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.